बंधू भगिनी, विद्यार्थी, युवक आणि सुज्ञ नागरिकांनो, महाराष्ट्र शासनाने अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पासष्ट हजार सहाशे एकोणचाळीस सरकारी शाळांची दत्तक योजनेच्या माध्यमातून विक्री खाजगीकरण करण्याचा कट आखला असून त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. सरकारी शाळेत शिकणारे एकोणसाठ लाख विद्यार्थी व दोन लाख बेचाळीस हजार पाचशे नऊ शिक्षक कर्मचाऱ्यांचे भविष्य यामुळे उद्ध्वस्त होणार आहे. नुकतेच महाराष्ट्रातील बारा हजार पन्नास डीएड कॉलेज बंद करण्यात आलेली आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अनुदान प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकांची भरती दोन हजार दहा पासून बंद करण्यात आलेली आहे. याचा परिणाम गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रातील तीस टक्के प्राथमिक शिक्षक कमी झाले आहेत. शैक्षणिक धोरणाच्या टप्प्याटप्प्याने होणाऱ्या अंमलबजावणीच्या अंतर्गत निर्माण होणाऱ्या स्कूल कॉम्प्लेक्स माध्यमातून शाळा ह्या एकत्रित करण्याच्या योजनेखाली ग्रामीण भागातील वीस टक्के पटापेक्षा कमी संख्या असलेल्या वाडी वस्त्यावरील चौदा हजार सातशे त्र्याऐंशी प्राथमिक शाळा बंद करण्याचे ठरविले आहे. त्यातून एकोणतीस हजार सातशे सात शिक्षकांची नोकरी आणि एक लाख पंच्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आणले जात आहे. तसेच या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून अंगणवाडी पूर्व प्राथमिक शाळा ते उच्च शिक्षणाचे टप्प्याटप्प्याने पूर्णतः खाजगीकरण, समस्या बहुजनांचे शिक्षण पूर्णतः बंद करून भवितव्य उद्ध्वस्त करण्याचे कारस्थान हे केले जात आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी पान नंबर दोनशे वीस वर भारतातील चाळीस हजार महाविद्यालयांपैकी पंचवीस हजार तीन हजार विद्यार्थी संख्येपेक्षा कमी संख्या असलेली महाविद्यालयांना सन दोन हजार तीस पर्यंत बंद करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. पंधरा हजार महाविद्यालयांना अनुक्रमे शैक्षणिक, प्रशासकीय आदी स्वायत्तता या योजनेखाली खाजगीकरण केले जाणार आहे. सर्वच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांची फी हजारो पट वाढविण्याचा निर्णय घेतला गेला आहे. त्याचबरोबर या शैक्षणिक धोरणातून सरकारने खाजगी सार्वजनिक भागीदारी आणि नॉन प्रॉफिट संकल्पनेच्या माध्यमातून शिक्षणावरचा सरकारी खर्च शून्य करण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे महाराष्ट्रातील सरकारी आणि अनुदानित एकूण नव्वद हजार सहाशे शहात्तर शाळा, पाच लाख तीस हजार एकोणतीस शिक्षक व कर्मचारी, एक कोटी साठ लाख विद्यार्थी यांचे भविष्य उद्ध्वस्त होणार आहे. केंद्र शासनाने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या स्वरूपात सहा लाख खेड्यांमध्ये विना शिक्षक डिजिटल स्कूल सुरू करण्याची योजना कार्यान्वित केली आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या शाळा आणि शिक्षकांचे भवितव्य धोक्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाने शासन एकशे अडतीस संवर्गातील सर्व पदांची नोकर भरती, उदाहरणार्थ पोलीस, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सर्व कार्यालयीन व क्लार्क पदे ही नऊ खाजगी कंपन्यांच्या मार्फत ठेकेदारी पद्धतीने दोन लाख चौवेचाळीस हजार पदांची कंत्राटी पद्धतीने भरती करण्याचा निर्णय घेऊन सर्व सरकारी नोकऱ्या नष्ट केल्या आहेत. या कंत्राटी भरतीतून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे प्रज्ञावान हुशार विद्यार्थी बेरोजगार युवकांना वेठबिगार म्हणून राबविण्याचे शोषणकारी आणि शासन व्यवस्थेत एकाच मुठभर लोकांचे वर्चस्वाचे धोरण राबविले जात आहे.
वसई विरार येथील येथे पाचशे पोलिसांची पदे सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कंत्राटी पद्धतीने भरण्यात आली आहेत. वरीलपैकी कोणत्याही निर्णयावर विधानसभा किंवा लोकसभेत चर्चा घडवून आणलेली नाही. त्याचबरोबर कोणत्याही मुद्द्याची चर्चा कोणत्याही वर्तमानपत्रात किंवा टीव्ही चॅनेलवर होऊ नये याची खबरदारी शासक वर्गाने घेतलेली आहे. त्यामुळे आरक्षणाच्या समर्थनार्थ जीवाची जीवाची बाजी लावून लढणाऱ्या S C, S T, O B C व कुणबी मराठा यांना याची माहिती नाही. नवीन पेन्शन योजनेच्या माध्यमातून सर्व कर्मचारी वर्गाची जुनी पेन्शन योजना रद्द करून आणि जुन्या पेन्शन योजनेतील भविष्य निर्वाह निधीच्या रकमा खाजगी उद्योगपतींना देऊन सर्वच कर्मचाऱ्यांची पेन्शन ही धोक्यात आणून त्यांचे आणि त्यांच्या परिवाराचे भवितव्य अंधकारमय करून टाकलेले आहे. शेतकऱ्यांना हमीभाव, वीज बिल माफी, कोणत्याही अटी व निकष न लावता कर्जमाफी अशी खोटी आश्वासने देऊन वारंवार फसवणूक केली व त्यामुळे लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत व करतही आहेत. सन दोन हजार अकराला भारतातील सर्व पक्षांच्या सहमतीने ओबीसी जातीनिहाय जनगणना करण्याचा ठराव लोकसभेत मंजूर करण्यात आला. परंतु सन दोन हजार चौदाला केंद्र केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल करून जातीनिहाय जनगणना करणार नाही असे सांगून एकशे चाळीस कोटी लोकांचा विश्वासघात केला. फौजदारी कायद्यामध्ये बदल करून त्यात पोलिसांना आरोपीला साठ ते नव्वद दिवस पोलीस कोठडी घेण्याची तरतूद असेल व हिट अँड रन मध्ये भारतातील लाखो वाहन चालकांना दहा वर्षे तुरुंगवासाची शिक्षा व सात लाख रुपये दंड असेल, अशा काळ्या कायद्याच्या तरतुदीने दहशतीचे वातावरण तयार करण्यात येत आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक व प्राथमिकते व प्राथमिकचे एक पहिली व दुसरीचे वर्ग एकत्र करण्याचे धोरण शासनाने अवलंबिले असल्यामुळे अंगणवाडी सेविकांची नोकरी व पर्यायाने भविष्य धोक्यात आलेले आहे. च्या महागाईने गृहिणींना घर खर्च भागवणे कठीण झालेले असून सर्वसामान्य लोकांना एकाच वस्तूसाठी अनेक वेळा अनेक वेळा टॅक्स द्यावा लागत आहे. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सुब्रम सुब्रमण्य स्वामी विरुद्ध निवडणूक आयोग या याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने केवळ ई व्ही एम द्वारे मुक्त, निपक्ष व पारदर्शक निवडणुका होऊ शकत नाहीत असे सांगितले होते. ई व्ही एम मशीनच्या द्वारे मतांची चोरी केली जात आहे, त्यामुळेच उपरोक्त गंभीर व भयंकर समस्या निर्माण झालेल्या आहेत. विद्यमान महाराष्ट्र राज्य आणि केंद्र सरकारच्या या शिक्षण क्षेत्राचे नोकऱ्या नोकऱ्यांचे, पेन्शन योजनेचे आणि सर्व सरकारी क्षेत्राचे खाजगीकरण करण्याच्या धोरणाला शिक्षण क्षेत्रातील आणि समाजातील वरील सर्वच घटकांनी भूमिका घेऊन विरोध करण्यासाठी एकत्र आले पाहिजे आणि याला रोखले पाहिजे असे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यासाठी या विचाराशी सहमत असलेल्या समाजातील आणि शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शिक्षक संघटना, शिक्षण संस्था संघटना, पालक, विद्यार्थी संघटना, सरकारी निमसरकारी कर्मचारी संघटना, खाजगी क्लासेस, अकॅडमिक चालक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्या संघटना, लोकप्रतिनिधी आणि शिक्षण क्षेत्रातील संबंधित संबंधित घटक यांनी शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षक वाचवा या अभियानाअंतर्गत शाळा शिक्षण, शिक्षक नोकरी, आरक्षण, पेन्शन या हक्काचे रक्षण करण्यासाठी या राज्यस्तरीय महामेळाव्यामध्ये आपल्या सहकारी समर्थकांसह सामील व्हावे असे आवाहन भारत मुक्ती मोर्चाने केलेले आहे. हा राज्यस्तरीय महामेळावा दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता मुंबई हे मुंबई येथे होणार असून या मेळाव्याचे उद्घाटक राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार व व भारत मुक्ती मोर्चाचे प्रमुख वामन मेश्राम हे असणार आहेत. जय भीम.